स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कॉम्रेड KL Malabade चौकात छत्रपती श्री संभाजी महाराजांचं श्री शंभूतीर्थ या नावानं भव्य स्मारक उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून येत्या बुधवारी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं आगमन आणि भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाराज गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी बनवण्यात आलेल्या श्री शिवतीर्थमुळं शहराचं सौंदर्य खुललं होतं. त्यात आणखी एक भर पडली आहे, ती म्हणजे कॉम्रेड KL Malabade चौकात साकारत असलेल्या श्री शंभूतीर्थाची. त्यामुळं इचलकरंजी शहर हे ऐतिहासिक वारसा जपणारं शहर म्हणून त्याची नवी ओळख मिळणार आहे. दरम्यान या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा ब्रॉन्झ धातूपासून तयार करण्यात आलेला भव्य असा 11 फुटांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. या पुतळ्याचं आगमन आणि भव्य मिरवणूक सोहळा येत्या बुधवारी सायंकाळी 4 वाजता शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून ते श्री शंभूतीर्थ या मार्गे होणार असून यावेळी 100 धनगरी ढोल, छबिना, हलगी, प्रेम ढोल ताशा पथक आणि गुरुकुलमचे मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक असणार असल्याची माहिती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष गजानन महाराज गुरुजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्याचबरोबर हा पुतळा मोरेवाडी इथं राहणाऱ्या संकपाळ आणि लाखे या दोन मूर्तिकारांनी साकारला असून त्याची उंची 11 फूट तर तब्बल 1500 किलो वजनाचा असल्याचं देखील सांगितलं. दरम्यान बुधवारपासून विविध कार्यक्रम देखील असणार आहेत. यामध्ये शुक्रवारी पुतळ्याची सकाळी 6 वाजता विधिवत प्रतिष्ठापना होणार आहे, तर सायंकाळी 6 वाजता श्री शंभूतीर्थ या ठिकाणी छत्रपतींच्या जीवनावरील संगीतमय कार्यक्रम, शनिवारी सायंकाळी 4 वाजता 1000 ढोल ताशांची मानवंदना होणार आहे. त्याचबरोबर रविवारी श्री शंभूतीर्थाचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि श्री शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते पार पडणार असून आजी माजी आमदार, खासदार, पालकमंत्री आणि विविध मान्यवर उपस्थित असणार असल्याची माहिती समितीचे सचिव प्रसाद जाधव यांनी सांगितलं. दरम्यान श्री शंभूतीर्थसाठी सर्वसामान्य जनतेच्या योगदानातून करण्याचा मानस ठेवून हा पुतळा पूर्णतः लोकवर्गणीतून उभारण्यात येत असल्यानं संपूर्ण इचलकरंजी आणि पंचक्रोशीतल्या शिवशंभू भक्तांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावं असं आवाहन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत करण्यात आलं. यावेळी मंगेश मस्कर, ॲडव्होकेट समीर मुदगल, संतोष सावंत, महेश जाधव, सतीश घोरपडे, सुनील इंगळे, अभिनव सुतार, युवराज बोने पाटील आणि इतर सदस्य उपस्थित होते.